Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत मांजर यावरती marathi nibandh. मांजर हा प्राणी जरी पाळीव असला तरी त्याला कुत्र्यासारख्या पट्टा बांधता येत नाही, कारण हा प्राणी आपल्याला घरात राहूनही स्वतंत्र बाण्याचा असतो. मांजरे काळी, पांढरी, तपकिरी अशी वेगवेगळ्या रंगाची असतात. त्यांचे डोळे घारे असतात. संयमी मांजराचे डोळे मिचमिचे असतात. मांजराला दूध खूप आवडते, त्यामुळे ते स्वयंपाकघरातल्या पातेल्यात तोंड घालणार नाही ना ह्याची काळजी घ्यावी लागते. तसेच ते उंदरही शिकार करून खाते, त्यामुळे ज्या घरात उंदरांचा त्रास असतो असे लोक मांजर पाळतात. तसेच धान्याच्या कोठारातही उंदीर येत असल्यामुळे तिथे मांजरांचा वावर असतो. मांजराला मासे खूप आवडतात, त्यामुळे कोळणीच्या आसपास खूप मांजरे दिसतात. मांजराला वाघाची मावशी असे म्हणतात कारण दोघेही एकाच पशुवर्गातले आहेत. त्यांच्या दिसण्यात आणि सवयीतही साम्य आहे. फक्त मांजर वाघापेक्षा आकाराने खूप लहान असते. मांजरे आपल्या पिल्लांना मानेला पकडून उचलते, पण तिची नखे तिच्या पिल्लांना लागत नाहीत. मांजराला रात्रीच्या वेळेस दिसते. त्याचे डोळे अंधारात चमकतात. लहान मुलांना मांजरीचे पिल्ले खूप आवडतात. मुलांच्या विश्वात मांजराचे स्थान अढळ आहे. मनीमाऊ मनीमाऊ नेहमीच तुला हवा खाऊ, उठता बसता गुरु गुरु, म्याव म्याव सदा सुरू, अशी भरपूर गाणी मांजरांवर लिहिलेली आहेत. असे हे मांजर मला खूप आवडते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.